सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे <laughs> आणि म्हणून त्या निमित्ताने आज तो आदिशक्ती उत्ताईब यांच्या पालखीची सुरुवात या ठिकाणी तीश। झालेली आहे वातावरणामध्ये म्हणजे अतिशय मुस्लिमय वातावरणामध्ये या पालखीची सुरुवात आज या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होईल आणि ही पालखी सतरा जुलैला जवळपास अठ्ठावीस दिवसाचा प्रवास करून दिखा दिखा या ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे तर म्हणून सरकारच्या वतीने या वेळेला ही वारी निर्मलवारी व्हावी स्वच्छवारी व्हावी सुरक्षितवारी व्हावी आणि म्हणून सर्व काळजी घेण्यात आलेली आहे ज्यावेळेला माझं ग्रामविकास खातं आहे या खात्यामध्ये त्या खात्यामध्ये जवळपास बोतीस कोटी रुपये गेल्यावेळी आम्ही सत्तर कोटी रुपये दिले जाते त्यावेळेला अडतीस कोटी रुपये त्याच्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ही वारी निर्मल होण्यासाठी स्वच्छता असली पाहिजे स्नानगृह असली पाहिजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगली असल्या पाहिजे यासाठीच्या नगर विकास खात्याने काही निधी दिलेला आहे आरोग्य खात्याने काही निधी दिला आहे आरोग्याची काळजी घेण्यासाठी तर जवळपास पासष्ट ते सत्तर कोटी रुपये या ठिकाणी यावर्षी आम्ही या वारीसाठी ठेवलेल्या आहेत आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की वारीमध्ये कुठलाही अपघात होऊ नये पण दुर्दैवाने काही झालंच तर त्या ठिकाणी सर्व वारकऱ्याचा आम्ही विमा सुद्धा उचललेला आहे प्रत्येक दिंडीला पंधराशे दिंड्या या ठिकाणी पंढरपूरला जात असतात राज्यभरात आणि मग या दिंडीसाठी प्रत्येक दिंडीसाठी वीस हजार रुपये हे आम्ही यावर्षी पहिल्यांदाच मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या सरकारने या ठिकाणी घोषित केलेले आहेत म्हणून आमचा प्रयत्न आहे की ही वारी किती सुंदर व्हावी किती सुरक्षित व्हावी यासाठी जे जे काही लागेल ही सर्व मदत सरकारच्या वाटीने आम्ही या ठिकाणी करतो दृष्टीने आणि निर्माण मार्गदृष्टीने आम्ही कुठेही या ठिकाणी करू काय आता यावर्षी चांगला पाऊस पडू दे वरुण राजा जो आहे आमचा जो शेतकरी राजा आहे त्याला बाबा सगळ्यांना सुखी ठेव वरुण राजाला विनंती आहे कुठेही अतिवृष्टी दुष्काळ किंवा वादळ हे होता कामा नये काही करून शेतकऱ्यांना चांगले सुखीचे दिवस होते आता पावसाळ्याची सुरुवात आहे पेडण्याला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी आमचा जन्मास आहे कुठल्या भूपणे पुन्हा मोजूची तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत त्यांनी दुसरी पद्धतीवर गुराखा दिलेली आहे या देशाला अतिशय उर्च्या स्थानी सुपर पॉवर महाशक्ती या देशाला होऊ दे विश्वगुरु या राष्ट्राला होऊ दे हीच आप